सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही रोज देवपूजा करता. देवपूजा करताना देवाला दिवा लावताना फक्त ही एक वस्तू दिव्यात टाका. अपार श्रीमंती लाभेल, आजारपण निघून जाईल, पैसा येत नाही. एक वस्तू दिव्यात नक्की टाका, घरामध्ये अपार सुखसमृद्धी येईल. ही गुप्त गोष्ट लक्ष्मीच्या प्रसंगासाठी नक्की करून बघा. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या जीवनाचा प्रवाहच बदलून टाकेल. बघा, तुम्ही रोज देवघरात दिवा लावता, पण त्यात ही एक वस्तू टाकली तर आजारपण तुमच्या घराचा रस्ता कधी काहीसा विसरून जाईल. हा उपाय इतका सोपा आहे की रोज काही सेकंद तुम्ही या उपायासाठी दिले तरी आयुष्यभर भरभराट तुमच्या घरी येत राहील. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुप्त वस्तूचं नाव, तिची पौराणिक संदर्भ आणि दिव्यात टाकल्याने होणारे चमत्कारिक फायदे सांगणार आहे. बघा, प्रथम देवाजवळ दिवा कुठल्या साईडला लावावा, तर तुपाचा दिवा डाव्या हातांना लावावा. घरात जेव्हा पण आपण दिवा लावत असाल तर आपल्याला हे माहीत नसेल की तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा वेगवेगळ्या पद्धतीने लावला जातो व तुपाचा दिवा नेहमी डाव्या हातांना लावला जातो आणि तेलाचा दिवा नेहमी उजव्या हातांना लावला जातो. लक्षात ठेवा, एकदा जेव्हा दिवा लागेल तेव्हा दिव्यात तूप किंवा तेल असेपर्यंत तो दिवा विझू देऊ नये. जर देवाजवळ दिवा प्रज्वलित असेल तर तो नेहमी देवासमोर असावा. दिवा ही आपल्या आयुष्यात मांगल्य समृद्धी आणते, त्यामुळे या दिव्याचा अपमान होऊ नये याची दक्षता विशेष करून घ्यावी. 1. देवपूजेत दिव्याचे महत्त्व. आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याला सात्विक प्रकाशाचं स्तोत्र म्हटलं जातं. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रतीक. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही तर आपलं मन, घर आणि वातावरणही तेजोमय करतं. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, सकारात्मक कंपन निर्माण होतो. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की यंत्रदीप सदा ज्योती तंत्र लक्ष्मी निवासिनी. जिथे दिवा प्रज्वलित केला जातो तिथे लक्ष्मीचा वास असतो. दिवा हा अंधारातून प्रकाशाकडे नेणारा झोत आहे. 2. दिवा कशाचा असावा? साधारणपणे 2 प्रकाराचे दिवे असावे, एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा. तुपाचा दिवा हा सर्वात पवित्र मानला जातो. तूप म्हणजे सात्विकतेचं मूळ स्वरूप. हा दिवा लावल्याने देवाला प्रसन्नता लाभते, संपूर्ण घरामध्ये पवित्रता निर्माण होते. तेलाचा दिवा, विशेषतः तीळ तेल किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात, सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. पण लक्ष्मी पूजेसाठी घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा की सर्वश्रेष्ठ मानला जातो. 3. दिव्यात कोणती वस्तू टाकावी? बघा, आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. दिव्यात एक छोटीशी वस्तू टाकली की दिव्याची शक्ती अनेक पटीने वाढते. ती वस्तू म्हणजे लवंग. लवंगाला आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र स्थान आहे. लवंग ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची प्रिय मानली जाणारी वस्तू आहे.
लवंग माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा देवघरात लावला तर घरातील आजारपण, नकारात्मकता, वादविवाद यांचा प्रभाव संपतो. पौराणिक संदर्भ. गरुड पुराणात असे म्हटले आहे की लवंगाचा सुगंध यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीचे बीज म्हटले आहे. महत्त्वपूर्ण दान आहे. तिथे दिव्यात लवंग टाकून दिवा देवाजवळ लावला जातो, कारण त्यामुळे घरात सुखसंपन्नता वाढते असे मानले जाते. 5. दिव्याची पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावं. देवघर तर तुम्ही रोज स्वच्छ करता, त्यानंतर देवपूजा करता. त्यानंतर तुपाचा किंवा तेलाचा दिवा तयार करावा. देवघरामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावर हा दिवा ठेवावा. दिव्यात 2 लवंगा टाकाव्यात. दिवा पेटवून देवासमोर ठेवावा. दिव्याला हळद कुंकू लावून नमस्कार करून प्रार्थना करावी. हे दिव्या, माझं जीवन प्रकाशमान कर. हा दिवा उंबऱ्यावरही ठेवू शकता, कारण मुख्य दरवाजाच्या बाहेर लावलेला दिवा घरात प्रवेश करण्याच्या प्रत्येक नकारात्मक शक्तीला थांबवतो आणि घरातील अलक्ष्मीला बाहेर काढून माता लक्ष्मीला अखंड निवासस्थान देतो. 6. लवंगाचे फायदे. दिव्यात लवंग टाकून लावलेल्या दिव्यामुळे आजारपण दूर होते. घरात भांडण, ताणतणाव, नकारात्मक ऊर्जा कमी होते. लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाचे मार्ग मोकळे होतात. मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. कुटुंबात एकोपा निर्माण होतो. कुटुंबात सुख, शांती, आनंदमय वातावरण निर्माण होते. 7. लवंगाचे पाणी शिंपडल्याचे फायदे. दिव्यात प्रज्वलित केलेली किंवा जाळलेली लवंग नंतर पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडले तर दारिद्र्य दूर होते. त्याच लवंगाच्या पाण्याने घर पुसल्यास घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर राहते. विशेषतः शनिवारच्या दिवशी हे पाणी शिंपडल्यास शनिदोषापासून मुक्तता मिळते तर मिळतेच, परंतु शनीचा आशीर्वाद प्राप्त होतो. 8. आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा उपयोग. शुक्रवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून माता लक्ष्मी समोर ठेवला की पैशाचं आकर्षण वाढतं. व्यापार, नोकरी, व्यवसाय सर्व क्षेत्रात प्रगती होते. जे घर कायम पैशाच्या टंचाईत असतं त्या घरात हळूहळू बरकत यायला लागते. 9. दिव्यामुळे घरात पसरणारी सकारात्मकता. लवंगांचा सुगंध प्रत्येकाच्या मनामध्ये मानसिक शांतता देतो. किती वाईट विचार, नकारात्मक विचार असतील तर ते नकारात्मक विचार, वाईट विचार दूर होतात. राग, अहंकार, वाद यावर नियंत्रण मिळतं. दिव्याचा प्रकाश म्हटलं मनाला स्थिरता देतो. 10. देवघरात रोज दिवा लावावा. शक्यतो तुपाचा दिवा वापरा. त्यात 2 लवंगा टाका. दिव्याला देवासमोर तसेच उघड्यावर ठेवा. नंतर त्या लवंगाचे पाणी घरात घरभर शिंपडा. तुम्ही पाहाल की हळूहळू आजार, दारिद्र्य, वादविवाद नाहीसे होते आणि घरात शांती, संपन्नता व लक्ष्मीचा वास कायम राहील.
11. कुबेर निरंजन दिवा. कुबेर निरंजन दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा लावू शकतो, परंतु हा दिवा लावताना या दिव्यात एक लवंग, काळी तीळ, तांदूळ किंवा फुलांची जरी एक पाकळी यापैकी कोणतीही एक वस्तू आवश्यक आहे. परंतु या दिव्यात काहीही न टाकता हा दिवा लावू नये. अशा प्रकारे हा दिवा जर भगवंतापुढे लावला तर आपल्या घरात धनसंपत्तीची भरभराट होते. हा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. हा दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये. या दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकावेत आणि त्यावरच हा दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा भरभराट आणणारा आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारा दिवा. यामुळे आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा होते व आपल्या घरात आपली घर धनसंपत्ती, समृद्धी व ऐश्वर्याने भरून येते. तर मैत्रिणींनो, केव्हाही दिवाहाचा हा उपाय करताना 21 दिवसांचा नियम पाळूनच हा उपाय करावा. बघा, तुम्हाला 21 दिवसाच्या अगोदर 18व्या दिवसापासूनच तुम्हाला अनुभव बघायला मिळेल, परंतु हा उपाय करताना 21 दिवसाचा संकल्प करूनच हा उपाय करायला चालू करावा. तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा असेल तर अतिउत्तम. तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी धनदौलत सुख समृद्धी नांदेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.